श्रावण महिना महत्त्वाचा आहेच, त्यातही श्रावणी सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. ह्या दिवशी आपण उपवास करतो आणि शिव आराधना म्हणून जप, स्तोत्रपठण आणि शिवाचे नाम घेतो. श्रावणी सोमवार शिवामूठ वाहण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्याचबरोबरच पांढरे फूल आणि बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्य आपण टाकून देतो. बेलपत्राच्या बाबतीत मात्र आपल्याला एक उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले फूल पान पुनर्वापरात आणले जात नाही, मात्र बेलपत्र त्यास अपवाद आहे. हाच अपवाद पाहता आपण बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते पाहणार आहोत. मुळात शिवाला, गणेशाला, हरतालिकेला वाहिली जाणारी पत्री ही निसर्गाची तोंडओळख व्हावी म्हणूनच असते. आता आपण बाजारात जाऊन सगळी पत्री एकत्र विकत घेतो. त्यातल्या पानांची ओळख विचारली तर 80% महिला निरंतर होतील. आपले सण, उत्सव, संस्कृतीच्या निमित्ताने आपण ह्या गोष्टी खोलवर माहिती घेतली पाहिजे. सुदैवाने बेलाचे पान ओळखणे अवघड नाही. हे त्रिदल म्हणजेच मानवी भावनेचे सत्व, रज, तम यांचे प्रतीक आहे. त्रिदल भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावी असे शास्त्र सांगते. त्यानुसार बेलाची संबंधित पुढील उपाय आवश्यक करा. तुम्हाला मी जो उपाय सांगते तुम्ही तो हा तुम्हाला आता जेवढे श्रावण सोमवार आले त्या श्रावण सोमवारांमध्ये तुम्ही कधीही करू शकतात. म्हणून आवर्जून तुम्ही ह्या बेलपत्राचा एकदा तरी अनुभव करून पहा. आपल्यासाठी धनवृद्धीसाठी आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचा उपाय म्हणून तुम्ही नक्कीच करू शकतात. यंदा श्रावणी सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वाचण्याआधी बेलाच्या तिन्ही पानांवर म्हणजेच ओम नमः शिवाय लिहा. हे पान महादेवाला अर्पण करा. महादेवाचा श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय 11 वेळा म्हणा. नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ त्या पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात ठरवा आणि त्या इच्छेला महादेवाचा आशीर्वाद मिळवा म्हणून प्रार्थना करा. अवास्तव अपेक्षा न ठेवता आपल्याला उत्पन्नाचा अंदाज घेऊन रक्कम ठरवता आणि तेवढीच रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत तेवढी रक्कम जमा होऊ दे अशी प्रार्थना करा आणि ते पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्या. हा उपाय वापरून अनेक भक्तांनी लाभ घेतल्याचे ज्योतिषशास्त्रात नमूद केले आहे. श्रावण निमित्त हा उपाय करून बघा. म्हणून तुम्हाला जो हा उपाय सांगितले तो आवर्जून तुम्ही करून बघा. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर एकदा तरी तुम्ही नक्कीच हा उपाय करून आणि आपल्या तिजोरीत बेलाचं पान नक्कीच आवर्जून ठेवा.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.